महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. साधी पूजा पद्धत जाणून घेऊया. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला हा पवित्र सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. म्हणूनच या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. यामुळे व्यक्तीला सुख आणि सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा वाजता समाप्त होईल. तथापि प्रदोष काळात भगवान शिवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे महाशिवरात्री हा सण आठ मार्च रोजीच साजरा केला जाईल. असे मानले जाते की माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली. यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत करतात. महाशिवरात्रीची पूजा पद्धती. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला नमस्कार करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजल मिसळून त्या पाण्याने स्नान करावे. यानंतर नवीन वस्त्रे परिधान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. यानंतर पूजास्थळी एका चौकटीवर लाल वस्त्र कापड पसरून माता पार्वती आणि भगवान शंकराची मूर्ती स्थापित करावी. यानंतर भगवान शंकराला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करावा. यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक करावा. भांग, धतुरा, फळे, मदराची पाने, वेलाची पाने इत्यादी भगवान शंकराला अर्पण करावे. तसेच शिवचालिसा किंवा शिवस्तोत्राचे पठण करावे. तसेच भगवान शिवाच्या मंत्रांचा जाप करावा. दुसऱ्या दिवशी सामान्य पूजा करून उपवास सोडावा. महाशिवरात्री दोन हजार चोवीसमधले शुभ मुहूर्त. या वर्षीचा शुभ मुहूर्त. महाशिवरात्रीची पूजा सूर्योदयापासून दिवसभरात केव्हाही करता येते. मात्र प्रदोष आणि निशीथ काळातील पूजेला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार नऊ मार्चला मध्यरात्री बारा वाजून सात मिनिटे ते बारा वाजून छप्पन मिनिटांपर्यंत निशिता पूजेचा शुभ मुहूर्त असेल. निशित काळ मुहूर्त बारा वाजून सात मिनिटांनी ते बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी नऊ मार्च दोन हजार चोवीस. व्रतपारण मुहूर्त सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी नऊ मार्च दोन हजार चोवीस. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांनाच Shri swami samarth.